जय शिवराय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आमची तूर काढणं चालू आहे आणि भरपूर ऊन तपत आहे मित्रांनो. 7-8 पोटे आम्ही आता काढलेले आहे आतापर्यंत. चला मी तुम्हाला दाखवतो. बघा हे. बोला गाणे गाणे. Slow slow slow. चेहरा दिला पाहिजे. हा उन्हाचं काही दिसे नाही जात. मस्त मस्त. हे ऊन झालं ना.
मारून घ्या चांगला.
यायला येत नाही.
मित्रांनो, आता जेवण झालं माझं, आता जरासा आराम केला आणि आता ही दुसरी हरभऱ्याची सुडी काढायची आहे आम्हाला. बघा, इथं सुडीला आहे आता ही हरभऱ्याची. टाकतो चना याच्यामध्ये. पाहुणे आले, कोट्याचे पाहुणे इथं जवळ आपल्या गावाचे नीटी गावचे आहे हाजी बाप तिचे. चला, आता ही सुडी काढतो. आता ही सुडी काढून घेतो एकदा आम्ही. ठीक आहे, चला, बस झाली झोप. चालू करायची. तर मित्रांनो, माल काढून घरी आणलेला आहे. आता मस्त फ्रेश होऊन आता मी जेवण करून आलेलो आहे. इकडं कोट्याकडं मस्त आता आराम करणार आहे, झोपणार आहे. फॅन लावून द्यायचा आणि सकाळी 5 वाजेपर्यंत आता मस्त शांतपैकी झोपायचं आणि 5 वाजता उठायचं. तिकडं शाळेकडे जात असतो मी 5 वाजता, व्यायाम करत असतो. व्यायाम करण्यासाठी जायचं मस्त. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Don't forget to like, share and subscribe. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर मला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.